नमस्कार मंडळी सर्वांना. तर मला आज एक सांगायचं आहे, त्यामुळं म्हणला छोटासा व्हिडिओ काढा. तर मला हे सांगायचं की आता तुमच्याकडं पण असं असतं का? तर लाईटीचा घोटाळा एवढा आहे की वरून पण म्हणतात शेतकऱ्याला लाईट फ्री दिली, पण म्हणजे पाच वर्ष लाईट फ्री, पण अजिबात फ्री असूनसुद्धा म्हणजे त्याचा शेतकऱ्याला थोडासुद्धा फायदा नाही आहे आणि सामान्य जनतेलासुद्धा काहीच फायदा नाही आहे. तर फक्त सांगितलं जाते वरून. आता जवळजवळ आमच्यात मी तुम्हाला सांगते सहा महिने झालं घोटाळा, म्हणजे जानेवारीपासून लाईट कमी केलेली, म्हणजे सहा तास लाईट केली ती, जी थ्री प्यूची लाईट आहे ती सहा तास केली, तर त्याच्यातली म्हणजे अदलून बदलून लाईट चालू राहते, पण दोन सहा तासामधली लाईट लई दोन तास लाईट म्हणजे ये जा करण्यातच जाते. दहा मिनटं गेली, पाच मिनटं आली, तासभर गेली, पाच मिनटं आली, पंधरा मिनटं गेली, दोन मिनटं आली. तर अशा पद्धतीनं फक्त सहा तास लाईट सोडल्या जाते. आणि परत मेपासून तर कसलीच लाईट टिकली नाही. फक्त जी सिंगल फ्यूज आहे ना ती फक्त संध्याकाळी एक तासभर आम्हाला लाईट सोडायची, सात ते आठ किंवा सहा ते सात, त्याच्यातली सुद्धा घालवायची. मग तुम्ही विचार करा, एवढी जर लाईट घालवत असेल असतील तर ह्या फ्री लाईट देण्याचा उपयोग काय? आणि फ्री लाईट बरं इथं म्हणजे एवढं एवढा लाईटीचा घोटाळा आहे, एवढा प्रत्येक ह्याच्यामध्ये जर एका एका डी पीवर असेल तर एक जण कोणी फ्युजा टाकून देत नाही, कोण काय करून देत नाही, तर प्रत्येकाने भिजवायचं कसं? किंवा घरातली कामं किंवा बाहेरची कामं तुम्ही बिगर लाईटीशिवाय करू शकत नाही, तर ती कशा पद्धतीने करायची मला सांगा. तुमच्याकडे जर असा घोटाळा असेल तर म्हणजे मान्य आहे तुम्ही आता इथं प्रत्येक जणाचे कितीतरी जणांचे आकडे आहेत, पण कुणीही लक्ष देत नाही की प्रत्येकाने व्यवस्थित त्याला सांगून करून की बाबा कनेक्शन घ्या किंवा आकडे काढा, एकही माणूस ऐकत नाही आणि वरून पण कोण व्यवस्थित एवढं लक्ष देत नाही. तर एवढा जर घोटाळा असेल तर तुम्ही विचार करा की कशा पद्धतीने होईल. आणि ह्या आता दोन महिने झालं डी पी जवळजवळ फ्युजा काढून बसवलेल्या आहेत, म्हणजे एक मिनिटसुद्धा लाईट नाही आहे, पाण्याला लाईट नाही, कुठल्याच गोष्टीला म्हणजे बंद आहे. म्हणजे आणखीनसुद्धा असे भाग आहेत की अशी कशीच लाईट नाही. आता तिथली डी पीमधील पोल खाली पडला होता, मग ती माणसांनी कोणी थोडा बसवला खाली तिरपाला, मग ती शेतकरी म्हणला माझं नुकसान होते, मी बसवून देणार नाही. मग सगळी मिळून पण ज्यावेळेस पीक नव्हतं त्यावेळेस प्रयत्न करीत नाहीत. आता एवढ्या दिवस झालं लाईट नाही तरी सगळे गप्प, कुठून तरी काहीतरी कुठ काहीतरी काय करायचं, पण व्यवस्थित काही करायचं नाही. तर तुमच्याकडे पण असा घोटाळा असतो का मला सांगा. जर लाईट नसेल तर किती प्रकारचे प्रॉब्लेम येऊ शकतात आणि ह्याच्यासाठी विचार करा. तर तुम म्हणजे मग वरून म्हणजे एवढं सांगितलं फ्री लाईट आहे, पण आहे का काय उपयोग? आणि तुम्ही विचार करा, जर भरणं करायचं असेल, समजा शेताला जर भिजवायचं असेल तर एवढी लाईट कशी पुरेशी होणार आहे? अख्ख्या उन्हाळ्यात एवढा कडक उन्हाळा पडलेला होता, मग कसं भिजवायचं, किती वेळ जातोय? मग ह्याच्यात फक्त सामान्य मासू माणूस आणि कमी शेतकरी, म्हणजे कमी प्रमाणात ज्याला शेती आहे तो शेतकरी जास्त मारला जातो. तर ह्याचा कोणीही विचार करत नाही. म्हणजे जरी तुम्हाला वाटलं आवडलं तर मला की सांगा बाबा तुमच्याकडे सुद्धा असं असतं का, तर काही नियोजन करावं लागेल. सम समजा काय असेल तुमच्याकडं सोय उपलब्ध, साधं सोलरला सहा महिने झालं पैसे भरून तर सोलरसुद्धा आलेलं नाही. म्हणजे किती सिस्टीम आपल्या आपण म्हणतो की आपण सुधारलं पाहिजे, पण ह्याच्यावरनं सुद्धा लक्षात घ्या तुम्ही किती सुधारणा आहे आणखी आणि किती बाकी. म्हणजे आपल्या घरा घरापासूनच आपली सुरुवात होती तर ती कुठपर्यंत आहे.
आणि मग हे उद्ध्वस्त व्हायला काय लागते तुम्ही विचार करा. जर प्रत्येक ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, प्रत्येक ह्या आपण म्हणतो कलियुग आले, पण ते आपल्यामुळेच कलियुग आले. जर हे असं असेल तर कसं करायचं? म्हणजे किती ह्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला ह्याच्यामध्ये त्रास होते. पण व्यवस्थित सरळ जर वागलं तुम्ही, सरळ व्यवस्थितपणे विचार केला आणि हे केलं तर काहीही होत नाही. पण ह्या लाईटीवरूनच मी एवढी वैतागली, एवढं त्रासून गेले ना, तर साधं मोबाईल चार्जिंग लावायचं म्हणलं, बॅटरी चार्जिंग लावायची म्हणलं, दुसरीकडे गावात नेऊन चार्जिंग लावायची, रोज रोज न्यायची आणि रोज चार्जिंग लावून आणायची. मग निदान जेवायपुरती तरी आपल्याला हे राहिलं. म्हणजे आत्ताच्या काळात तुम्ही विचार करा की असं लाईटीचं आहे. तर तुमच्याकडे पण असं आहे का? मला एवढं सांगायचं होतं, कारण मी एवढं रागावलेले आहे म्हणून मी म्हणलं तुमच्यासोबत शेअर करा. तर तुमच्या पण भागात असं असतं का? तर नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, नमस्कार.